सर्वांचं स्वागत. रवींद्र वायकर हे आज हातात शिंदे गटाचं शिवबंधन बांधतील. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आज रवींद्र वायकर शिंदे गटात प्रवेश करतील. वर्षा बंगल्यावरती आज संध्याकाळी वायकर यांचा पक्षप्रवेश सोहळा आहे. जोगेश्वरी कथित भूखंड घोटाळा प्रकरणी वायकर यांचं नाव समोर आलं होतं. या प्रकरणी आता त्यांची अनेकदा ईडी चौकशीही झाली आहे. तर गेल्या अनेक दिवसांपासून वायकर यांच्या पक्षप्रवेशाची चर्चा रंगली आहे आणि अखेर आज हा पक्षप्रवेश होणार असल्याचं कळतंय. अधिकची अपडेट आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी सूरज सावंत यांच्याकडून. सूरज, आपण बघतोय गेल्या अनेक दिवसांपासून वायकर हे शिंदे गटात जाणार ही चर्चा आहे, मात्र आज पक्षप्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला असल्याचं कळतंय. सविस्तर माहिती या संदर्भातली.
ऋतुजा, नक्कीच आपण पाहतोय की ठाकरेंसाठी हा मोठा धक्का मानला जात आहे, कारण शिवसेनेचं सत्तांतरानंतर वायकर हे एकनिष्ठ उद्धव ठाकरेंसोबत होते. उद्धव ठाकरेंच्या अत्यंत जवळची व्यक्ती म्हणून ते ओळखले जातात. मात्र पक्षात मागील अनेक दिवसांपासून ते नाराज असल्याची चर्चा होती. त्याचबरोबर त्यांच्यावर होणाऱ्या ईडी कारवाई या संदर्भात ते त्रस्त देखील होते. एकूणच या संपूर्ण अनुषंगाने आज आपण पाहतोय तर नाराज वायकरांचा आज शिंदे गटात शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश होत आहे. त्यामुळे कुठेतरी ठाकरेंसाठी हा महत्वाचा मानला जात आहे की ठाकरेंना हा धक्का आहे. त्याचबरोबर लोकसभा निवडणुकीत देखील उत्तर पश्चिम मतदारसंघात किंवा इतर ठिकाणी वायकर यांचा प्रभाव आहे, याचा फायदाही शिंदेंना होऊ शकतो. त्या अनुषंगाने हा पक्षप्रवेश शिंदेसाठी खूप महत्वाचा आहे. मात्र एकनिष्ठ राहिलेले वायकर यांनी अखेर ठाकरेंची साथ सोडल्यामुळे ठाकरेंना हा मोठा धक्का मानावा लागेल. मागील अनेक वर्षांपासून वायकर हे शिवसेनेच्या ज्येष्ठ नेते म्हणून ओळखले जात होते. त्याचबरोबर अनेक मंत्रिपद देखील त्यांनी भूषवली होती. आता याचा उपयोग शिंदेंना कसा होतो हे पाहणं महत्वाचं राहील.
निश्चितच सूरज, धन्यवाद या सर्व अपडेटसाठी.